14,700 कोटी रुपयाचं कर्ज हे मोदी सरकारने दिलेलं आहे.
अखेर कर्जमाफीला आता सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे 4 ते 5 अटीनुसार आता तुमची कर्जमाफी होणार आहे. फक्त याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, बाकीचे शेतकरी कर्जमाफीपासून इथं लांब राहावे लागणार आहे, वंचित राहावं लागणार आहे. नेमकं सरकारच्या माध्यमातून कोणकोणत्या अटी घालण्यात आल्या आहे आणि ज्या संपूर्ण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जसं की आळंदीमध्ये असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जसं की पत्रकारांना आता त्या ठिकाणी पत्रकारांनी एक प्रश्न विचारले, कर्जमाफी नेमकं तुम्ही कोणत्या तारखेला करणार आहे, याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आता कर्जमाफी आपण करणारच आहोत, परंतु 4 ते 5 अटी असणार आहे, अटीनुसारच कर्जमाफी होणार आहे असे ते म्हणाले. मग कोणकोणत्या कर्जमाफी आता होणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांची होणार आहे, कशी तुम्हाला तुमची पात्रता इथे चेक करायची आहे, कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार आहे, किती लाखापर्यंत कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांचं कर्ज माफ होणार आहे, कोणत्या तालुक्याचं कर्ज माफ होणार आहे, संपूर्ण माहिती ही डिटेलमध्ये तुम्हाला एकूण एक जिल्ह्यांचे नाव, एकूण एक तालुक्यांचे नाव तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, 1.5 लाख रुपयेपेक्षा जास्त कर्ज काढलं असेल तर ते नेमकं जास्तीत जास्त तुम्हाला फायदा कसा करून घ्यायचा आहे, म्हणून इथं तुम्हाला या व्हिडिओमध्ये च्या माध्यमातून तुम्हाला सोप्या आणि देखील इथं ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 1.5 लाख रुपये वरती इथं कर्ज माफ व्हावे असं वाटत असेल तर तुम्ही कर्ज इथं काढलं असेल तर नेमकं तुम्हाला कसं इथं करायचं आहे ते लक्ष देऊन तुम्हाला आता बघायचं आहे. कर्जमाफीबद्दल आतापर्यंतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. 1.5 लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफ करणार असं मुख्यमंत्र्यांनी आता कबूल केलं आहे. आता फक्त याच अटीवर कर्जमाफी होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचा एक GR देखील इथं राज्याला इथं बळी करण्यात आलेला आहे. मदतीचा आहार मंत्रिमंडळाचा निर्देश इथं देखील आता या ठिकाणी झाला आहे. परंतु या 5 अटीवर आता मुख्यमंत्र्यांनी आता कर्जमाफी करण्याचं इथं ठरवलेलं आहे. मग कर्जमाफी करणार, परंतु या 5 अटीनुसार कर्जमाफी होणार बद्दल इथं सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीचा एक शब्द इथं तोंड उघडले आहे. आता त्यांनी स्पष्टपणे कर्जमाफी करण्याचं एक समिती सुद्धा या ठिकाणी नेमण्यात या ठिकाणी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी करणार हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता 5 अटीनुसार कर्जमाफी करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. कोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्यात येणार आहे? आता बघा शेतकरी मित्रांनो, सरसकट इथं सर्व शेतकऱ्यांचे आता कर्जमाफ होणार नाही, फक्त काही ठराविक शेतकऱ्यांचेच आता सरकार कर्जमाफी करणार आहे. बघा, काही जसं की पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना विचारलं नेमकं कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही करणार आहे, त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी नेमकं काय म्हणाले, मुख्यमंत्री म्हणाले नेमकं एकच जसं की 2021 आणि 2025 म्हणजेच आताच्या ज्या वर्षापर्यंतच्या ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज काढलं त्यापैकी फक्त याच शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. त्यामधील पहिले जो शेतकरी आहे असा प्रकार मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला आहे. म्हणजेच इथं नियमित कर्ज जे शेतकरी भरतात, म्हणजेच आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी थकीत कर्ज अजिबात बँकेला ठेवलं नाही, म्हणजेच रेग्युलर कर्ज भरणार त्यांनाच इथं विशेष सवलत पहिल्यांदा इथं यामध्ये देण्यात येणार असल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता जसं की पर्यंतचं सर्वात पहिलं इथं 5 लाख रुपयापर्यंतची शेती पिकासाठी ज्या शेतकऱ्यांनी इथं कर्जमाफी बँकेकडून काढलं असेल तर त्यामध्ये जर व्यवस्थित तुम्ही त्या ठिकाणी भरलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला इथं नाराज होऊ नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि 25,000 रुपये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवले जाणार आहे असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री आता पहिल्यांदाच 1.5 लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी करणार असल्याचं तोंड त्यांनी उघडलेलं आहे. सर्वांनी इथं काळजीपूर्वक बघा, कारण या 5 अटी आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे महत्त्वाच्या 2 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. शेती पिकासाठी तुम्ही बँकेकडून कर्ज काढलं असेल तर मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाच्या अटी दिलेल्या आहे. या 5 अटीनुसार आता तुमचे कर्ज माफ होणार आहे. त्यामुळे सर्वांनी या 5 अटी कोणत्या आहे लक्ष देऊन तुम्हाला ऐकायचं आहे. 2021 ते 2025 पर्यंतची इथं कर्जमाफी यादी इथे सांगण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांचा जाहीरनाम्यात इथं शब्द दिलेला आहे फक्त ते म्हणजेच इथं 1.5 लाख रुपयापर्यंतची तुमची कर्जमाफी करणार आहे. असं 1.5 लाख रुपयापर्यंतच्या वरती काही रक्कम इथं जे तुम्ही शेती पिकासाठी कर्ज म्हणून काही रक्कम तुम्ही त्या ठिकाणी काढलं असेल तर ते तुम्हाला स्वतः भरावे लागणार आहे. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन इथं माहितीला ऐकायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून इथं बाबासाहेबांनी 5 अटी त्या ठिकाणी सांगितलेल्या आहे. सरकार कर्जमाफी करण्याचं पूर्णपणे तयारीत लागलेलं आहे. त्यामुळे कर्जमाफी ही 100% होणार आहे. एकदम इथं शेवटच्या स्टेपमध्ये आता कर्जमाफी करण्याचा इथं स्टेप आलेली आहे मित्रांनो. परंतु अटी ज्या ज्या शेतकऱ्यांची पूर्ण असतील फक्त त्यांनाच या कर्जमाफीचा जास्त फायदा होणार आहे. पहिल्या इथं तुम्हाला सांगण्यात अटी इथं आलेल्या आहे मित्रांनो. इथं 4 नंबरच्या अटी मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला अटी सांगतो. व्हिडिओला एंडपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथं मेन अट इथं तुम्हाला सांगण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे इथं तुम्ही जर का शेतकरी असाल तर तुम्हाला इथं कर्जमाफीचा फायदा इथं पाहिजे असेल, कर्जमाफीचा फायदा तुम्हाला मिळवून घ्यायचा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मुख्यमंत्र्यांनी निर्णय हा केला आहे शेतकरी मित्रांनो, परंतु इथं तुमच्यासाठी काही अटी घेतलेल्या आहे. म्हणजेच इथं तुम्ही 1.5 लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता तुम्ही 5 लाख रुपयेपर्यंत कर्ज काढला काय हे तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं आहे. जर तुम्ही काढलं असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता बघा कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, तर बघा सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे. परंतु तुमचे जर इन्कम टॅक्स तुम्ही भरत असाल, घरचं वार्षिक उत्पन्न तुमचं किती आहे, जर 10 लाख रुपयापेक्षा तुमचं वार्षिक उत्पन्न असेल, 5 लाख रुपयापर्यंत तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्हाला इथं थोडा इथं धोका असणार आहे. पिवळे व केसरी राशन कार्ड तुमच्याकडे असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. आणि वरून तुम्ही जसं की नमो शेतकरी PM किसान योजना, सन्मान निधी योजना या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथं टेन्शन घ्यायची इथं गोष्ट असणार नाही. परंतु एक मेन म्हणजे तुमचं जसं की वार्षिक उत्पन्न ते 10 लाख रुपयापेक्षा जास्त असेल आणि जसं की तुम्ही एक कर्ज इथं शेती पिकासाठी जर का कर्ज घेतलं असेल तर तेच कर्ज तुमचं माफ होणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही जमिनीवर किंवा घरावर तुम्ही कर्ज घेतलं असेल तर ते कर्ज तुमचं माफ होणार नाही. किंवा कुठल्या गाडी, मोटर कार यावरती तुम्ही जर का कर्ज घेतलं असेल ते देखील तुमचं माफ होणार नाही. फक्त शेतकरी असाल, सातबाऱ्यावरती जर तुम्ही शेती पिकासाठी कर्ज घेतलं असेल तेच कर्ज तुमचं 100% माफ होणार आहे शेतकरी मित्रांनो. फक्त तुम्हाला अटी कोणती सांगितली आहे? पहिली अट आहे की तुमचं जसं की उत्पन्न इथं 10 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. आणि दुसरी अट आहे म्हणजेच तुमचं इन्कम टॅक्स तुम्ही भरणारे पाहिजे नाही. आणि तिसरी अट आहे शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या घरामध्ये इथे जसं की कोणी गव्हर्नमेंट जॉबवर नसायला पाहिजे, कोणी जसं की आमदार खासदार इथे नसायला पाहिजे. तिसरी अट हे आहे शेतकरी मित्रांनो. आणि चौथी अट म्हणजे जसं की बघा, तुमचं घरी जसं की कोणी आर्मीमध्ये, कोणी पोलीसमध्ये, कोणी रिटायर्ड सर्व्हिसमॅन असेल तर हे चौथी अट असणार आहे, त्यांना पेन्शन लागू असते. त्यांच्या नावावर जर का तुम्ही कर्ज उचलले असेल तर कदाचित तुम्हाला इथे दिक्कत जाऊ शकतो. तर अशा प्रकारे ते 4 ते 5 अटी आहे शेतकरी मित्रांनो. बाकी तुम्ही कोणत्या बँकेचं कर्ज काढलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या बँकेचं किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर डेली मी या चॅनलवरती 6 ते 7 वाजता मी या व्हिडिओ अपलोड करत असतो मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आणि या चॅनलला तुम्हाला आताही सांगत आहे की चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून महत्त्वाची माहिती तुम्हाला शेती संदर्भात भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.